बाळासाहेब पाटे या ठिकाणी आले. अनेक या गावच्या सरपंच ताई आहेत. ताईचं मी पोस्टर पाहिलं आणि त्याच्यावरती संयम हे नाव लिहिलेलं पाहिलं. मीच थोडा चिमटा घेऊन पाहिलं, म्हणलं की आपण बरोबर ठिकाणी आलोय का, कारण संयम आणि बुचके हा कुठेच त्या ठिकाणी संदर्भच लागत नाही. आणि कदाचित संदर्भ जर लागला असता तर आज हे दिवस कदाचित पाहायला मिळले नसते. आणि म्हणून तुमच्या सगळ्या मायबापांच्या सुखदुःखासाठी तत्परतेने लढणाऱ्या आज बांधकाम विभागाची लोक आहे, आरोग्य विभागाची सगळी जिल्ह्यातली टीम आहे, सगळी मंडळी गेली सकाळपासनं दोन तीन दिवस अगोदर काही आरोग्य शिबिर असतील, वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस साजरा झाला पाहिजे ही भावना तुमची सगळ्यांची आहे. आणि विशेष करून आज चव्हाण साहेब आले. चव्हाणांचं या जिल्ह्याचं नातं, या तालुक्याचं नातं वेगळं आहे. एक मे एकोणीसशे साठला राज्याची स्थापना झाली आणि यशवंतराव चव्हाण साहेब पहिली कॅबिनेट मिटिंग त्या ठिकाणी शिवनेरीवरती घेतली. धरणाच्या अख्ख्या शृंखला इथं उभ्या राहिल्या. त्या शृंखला उभ्या राहत असताना सार्वजनिक स्वरूपामध्ये एका धरणाचं पायापूजन करायला यशवंतराव चव्हाण साहेब इथं आले. एका आदिवासी महिलेची जमीन गेलेली होती. आयुक्त, कलेक्टर, कमिशनर, राज्याचा मुख्यमंत्री येतो आहे. सगळे शासन दरबारातले सनदी अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. एका आदिवासी महिलेने पूजा करत असताना चव्हाण साहेबांच्या ताटाला लात मारली. ते लात मारल्याच्या नंतर ताट हवेमध्ये भिरकलं गेलं. चव्हाण साहेबांनी जिज्ञासेने चौकशी केली, हे काय प्रकार आहे? त्यावेळेस अधिकाऱ्यांनी, काही कार्यकर्त्यांनी सांगितलं, साहेब या महिलेची जागा या धरणामध्ये गेलेली आहे. साहेबांनी तत्क्षणी त्या ठिकाणी एक निर्णय घेतला, ज्याची जमीन जाईल म्हणजे खणाला खण आणि फणाला फण ही संकल्पना यशवंतराव चव्हाण साहेबांनी इथं आल्याच्या नंतर घेतली. आणि आज आपल्या कार्यकर्त्याचा, खरं तर आज आशाताई माहेरी आल्यासारख्या झाल्या. तर शिवसेनेचा प्रवास त्यांचा कदाचित अडथळ्याचा असेल, पण त्यांची सुरुवात भाजपपासून झालेली आहे आणि आज त्या पुन्हा एकदा भाजपवासी होत आहे. हा त्यांच्या जीवनातला सगळ्यात चांगला क्षण आहे.
त्यांच्या बरोबरीने काम करणाऱ्या त्यावेळेच्या महिला नेत्या, मग उमाताई असेल, राज्यामध्ये अनेक नेते असतील, त्यांना संधी मिळाली. शिवसेनेचं अथकपणे काम काम त्या ठिकाणी ताईंनी केलं, संधी मिळाली नाही. कदाचित काय दोष असू शकतो, पक्ष प्रक्रियेमध्ये त्यांना संधी मिळाली नाही, उमेदवारी मिळाली. उमेदवारीमध्ये तुम्ही सगळे मायबाप मंडळी दोन दोन तीन तीन वेळा ताईंच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहिला. आणि म्हणून मला चव्हाण साहेबांचं सांगायचं होतं, चव्हाण साहेब आज तुम्ही आलात, सगळं काम सोडलं, पण एका भाजपाच्या लढाव्या या नेत्याचा या ठिकाणी वाढदिवस होतो आहे आणि त्या महिलेच्या अभिष्ट चिंतनासाठी मला जायचं आहे. आणि अनेक मंत्री त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये मंत्र्यांची सवय आहे, मी अनेक मंत्री पाहिले, पण एका महिलेच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपला सगळा वेळ खर्च करून आज शांतपणे समुद्रासारखा बसताना पहिला मंत्री मी पाहिला की कार्यकर्त्याची जाण असणारा पहिला माणूस मी त्या ठिकाणी पाहिला आणि समाधान वाटतं. नाही तर मला जायचंय मला जायचंय, अतुल दादा का आला दादांना घेऊन मला गेले माहिती नाही, पण ते जाताना म्हणले की जाधववाडीला जायचंय, मला कार्यक्रम आहे. जाता जाता त्यांनी सांगितलं की बाबू पाटील खुलून बोलत नाही. कदाचित बाबू पाटीलला असं म्हणायचं होतं, असं त्यांच्या मनातला अंदाज असावा. I am not astrologer, मी काय भविष्यावर नाही, पण असं मला वाटतं कयास बांधावा माणसाने की बाबू पाटीलला म्हणायचं होतं की आशाताई आमदार हो असं म्हणायचं असेल कदाचित, असं अतुल दादाचं वाक्य होतं. आणि म्हणून अतुल दादाला वाटलं अडचण नको, बाबू पाटीलने अजून खुलून बोलावं. पण मी बाबू पाटीलना पाहिलेलं, तीस वर्षातला बाबू पाटील जे बोलतो ना तेच करतो, हे मी जवळून पाहिलेलं आहे. पूजा चालू होते, चव्हाण साहेबाच्या हातामध्ये फुल होतं, शेजारी आमची गावड्याची पोर फुल घेऊन उभी होती. मी विचारलं, बाबू पाटील काय प्रकार आहे? या आमच्या देवीचं त्या ठिकाणी सत्व आहे, नाना होते शेजारी. इथं जे बोलन ते तसं जर वागलं नाही तर पाच पंचवीस जणांची उदाहरणं माझ्या खिशामध्ये, किती लोकांचं वाटोळं झालं हे मला बी माहिती, असं ते मला सांगत होते. मग मी म्हणलं आपलं सावध बोललेलं बरं, कारण जे जैसे बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, न बोले तैसा चाले त्याला मोजून मारावे पाहिजे रे चार. त्याच्यामुळे म्हणलं आपलं जरा शिस्तीत बोललेलं बरं नाही. पण एक समाधान आहे, मी जिल्हा परिषदेमध्ये पंधरा वर्ष ताईंच्या बरोबर काम केलं, पण कुणाची हिंमत नाही, शिव असू दे किंवा कुठल्या विभागाचा एचओडी असू दे, एकदा काम करायचं म्हणलं की करायचंच. आज एवढा हॉल एखादा चांगला आमदार बांधू शकत नाही. नारायणगावकर तुम्ही समाधानी आहात, तुम्ही नशिबान आहात. एक महिला संतोष नाना, बाबू पाटे, बाबू पाटेंचे सगळे सहकारी, आता तर डॉक्टर सरपंच झाले, त्याच्यामुळे काही अडचणच नाही. आता किती कोरोना डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे सगळी मंडळी आज नारायणगावकरांची पाचवी पोटं तुपामध्ये आहे. हिवऱ्याचे आमदार सुद्धा आपल्याच नारायणगावमध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांचंही चाललं. आपल्याला काय सगळं मिळलं पाहिजे गावाला, जोरात चाललं पाहिजे गाव. हिवऱ्याचेच आहे ना लोक तिकडे बोलायला लागले, म्हणलं काही चुकलं नाही.
नाही नाही हिवरेचे आमदार आता गेले, आता आमदार हिवरेचे गेले ना, मग बरोबर आहे ना? मला जरा इतिहास भूगोल बऱ्यापैकी आहे माहिती. आणि म्हणून तुम्ही सगळे मंडळी आज आमच्या ताईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आला आणि अतुल दादाने सांगितल्याप्रमाणे अतुल दादाने त्यांच्या सोयीचा विचार केला की अतुल दादा स्वतः आढळरावांच्या बरोबर जाणार होते, त्यांनी ते म्हणले मला पुढचा प्रवास त्यांच्या बरोबर करायचे आणि बाबू पाटलांना मन मोकळं किंवा कार्यकर्त्यांना मन मोकळं करून देण्यासाठी कदाचित ते नेला असं त्यांचं म्हणणं होतं. पण मला असं वाटतं की ज्या रस्त्याने ते गेलेले आहे त्या रस्त्याने मी पण जाणार आहे, कारण मला जाधववाडीला मला पण जायचं आहे. पण मला असं वाटलं की माझी अडचण नको, म्हणजे मला अडचण नको म्हणून कदाचित आढळराव दादाला घेऊन गेले का असंही काय केलं काय कुणाच्या मनात सांगता येत नाही काय चाललंय, कारण आता तशी राज्याची परिस्थिती आहे. एकटा भाजप जर सोडला फार वाईट अवस्था आहे. म्हणून देवेंद्र देवेंद्रजींसारखं देवेंद्रजींचं जे नेतृत्व आहे, फडणवीस साहेबांचं जे नेतृत्व आहे महाराष्ट्राच्या स्थापनेपासून यशवंतराव चव्हाण साहेबांपासून तर आज त्या ठिकाणी असणारे आदरणीय एकनाथ भाईंच्या पर्यंत ज्या वेळेस इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस देवेंद्रजींसाठी एक वेगळा रकाना असणार आहे. भल्या भल्यांना राजकारणामध्ये राजकारणाचे महामेरू काय काय विरुद्ध त्या ठिकाणी सांगत होते, पण सगळ्यांना एक सलग घरी बसवलं, त्यांचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. अरे तुम्ही लोकांच्या गमती करता, मग जरा फडणवीसांनी गंमत केलं कशी मजा येते बघा आता, कसे असे अकरास्तेपणा करतायत, बोलतायत. आपल्याला पहिले वाटायचं फक्त आपल्या ताईच अकरा अकराळस्तेपणा करतात, पण ज्याचं जळतं ना त्याला कळतं कसं आग लागते. आणि म्हणून आज ताईंनी स्वतःचं वजन कमी केलंय, पण ते शारीरिक केलंय, आता सामाजिक वाढवलंय, राजकीय वाढवलंय. वीस किलो मी तिला माझी बहीण असल्यामुळे सा कायम सांगायचो, मी बी जाड आणि तू बी जाड, त्याच्यापेक्षा तू तरी कमी नव्हतं मी तरी कमी होतो. कारण कुणीतरी बहीण भावात कमी पाहिजे ना, सगळे सारखे म्हणल्यानंतर अवघड होतंय जरा. पण त्यांनी ठरवलं, त्यांनी वीस किलो कमी केले, माझं आहे तेवढं बरं आहे. पण आपण आपल्या आयुष्यामध्ये तीन तीन चार चार गटामध्ये वेगळा निवडून येणारा या पुणे जिल्ह्यातला पहिला जिल्हा परिषद सदस्य ते म्हणजे आमच्या आशा. अहो ग्रामपंचायत लढवायची म्हणलं तर अंगावर काटा येतो, काही नाही. अशा त्यांना वाटलं ना आज की मला नाही तिकडे लढायचे, ओतूरला जायचे, तिकडे लढणार, काय म्हणजे हिशोबच नाही त्याला. फक्त तुम्ही सगळे मायबाप मंडळी त्यांच्या पाठीमागे आहे. आणि मित्रांनो, हा जो संयम आहे, ह्या ज्या त्या ठिकाणी सगळ्या लढवय्या नेत्या आहे, म्हणून त्यांची काळजी करण्यासाठी त्यांनी स्वतःचीच मुलगी वकील करून दिली, डोक्याला शीन नको परत. शेजारी बसलेत वकील बाई इथं, की उद्या काय मम्मीचं चुकलं तर चला आपणच आर्ग्युमेंट करू, आपणच केस लॉ काढू, आपणच एव्हिडन्स काढून मम्मीला घरी आणू. म्हणजे अशी फौज तयार केलेली आहे. आणि मनापासून आशाताई, शेवट राजकारणामध्ये चढ उतार येतच राहतो. तुम्ही तुमच्या प्रत्येक गटामध्ये केलेलं काम, बाबू पाटेसारखा एक संयमी माणूस, मी बाबू पाटेंना जवळ चव्हाण साहेबांचा सत्कार करत होते, मी पाहिलं कसा बाबू पाटे चॅप्टर माणूस आहे, मी ते जाऊन पाहिलं बघा कसा आहे. सत्कार करायचा आहे, स्वतः पुढे जात नाही, ते तू सदस्य चले, तू चल चल, तू चले सरपंच तू ये, ही जी भावना आहे ना गाडून घ्यावं लागतं. सलग तो म्हणजे बाबू पाटे आहे की आपला माणूस मोठा झाला पाहिजे, माझा सदस्य मोठा झाला पाहिजे, सदस्यांनी चव्हाण साहेबांना पाहिलं पाहिजे, चव्हाण साहेबांनी सदस्याला पाहिलं पाहिजे. हा जो मोठेपणा आहे ना राजकारणामध्ये, माणसाने मळकं असावं पण जळकं नसावं, तो बाबू पाटे. मळका आहे, अरे पण जळका नाही रे, जळका नाही, मळका आहे. बघा कधी बी आपलं काय चाललंय, कसं चाललंय, पण म्हणून बाबू पाटे ते आजारी आजारी लगेच बघा, नाही मळका आहे पण जळका नाही, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून असले माणसं ताईच्या पाठीमागं उभ्या आहे उभ्या आहेत, हे ताईचं वैभव आहे आणि हीच ताईची संपत्ती आहे. तुम्ही सगळे मायबाप मंडळी आज ताईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आलात. नानांनी खंत व्यक्त केली की आम्ही उशिरा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला होता, उशिरा लोक येणार आहेत, पण तुम्ही ज्यावेळेस ताईची ओटी भरणार आहे त्यावेळेस ताई सुद्धा तुमची ओटी खाली जाऊन देणार नाही, तुमच्या मदतीलाच ती थांबणार आहे. आणि म्हणून आज चव्हाण साहेब पुन्हा एकदा मी तुमचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करेल की तुम्ही एवढा वेळ दिला, एवढा वेळ दिला आणि थोडी सुद्धा घाई नाही. तिथं बसले बसतो, इथं बसले बसतो, तिकडं बसले बसतो, असा कार्यकर्ता हा खूप कमी आहे. आणि भाजपच्या मुशीमध्ये एकोणीसशे पंचवीसला साळूबाई मोहित्यांच्या वाड्यामध्ये ज्यावेळेस एक संघाची स्थापना करा करणाऱ्या त्या ठिकाणी डॉक्टर हेडगेवार हा तांबड्या मातीतला पहिलवान होता, आज त्याची विचारधारा, त्यांची विचारधारा या राज्यामध्ये आज राम मंदिर उभं बावीस तारखेला राहते. यांचा आता त्या ठिकाणी पोट सुरू उठला आहे की कोणी त्या ठिकाणी क्रेडिट घ्यायचे. अरे कुणाच्या का कोंबड्यांनी पाठ होईना, पण राम तुमच्या दारी आलाय, कधीतरी मोठ्या मनाने म्हणा. अरे कधीतरी त्या रामाशी लीन व्हा, हे हिंदू धर्म जगला नाही तर या देशामध्ये अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही. ते मोदी साहेबांनी काम केलंय, म्हणजे मला काय भाजपमध्ये यायचं नाही, लोक म्हणजे लाजले भाजपवर बोलतोय, पण हे काय ज्यांनी केलं त्याला कधीतरी केलं म्हणा, कधीतरी त्या ठिकाणी दातृत्व ठेवा, नेतृत्व ठेवा. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आज ताईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही सगळे मायबाप मंडळी आलात, नाना आणि यांच्या सहकार्याने बाबू पाटील आणि अनेक प्रेम करणारे ताईंच्यावरती तुम्ही सगळ्यांनी ताईचं नेतृत्व त्या ठिकाणी राखून ठेवलेलं आहे. अशाच पद्धतीचं नेतृत्व तुम्ही भविष्य काळामध्ये ताईच्या पाठीमागे उभे राहा, एवढीच सदिच्छा या ठिकाणी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.